लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपचे ramesh karad यांनी काँग्रेसचे धीरज देशमुख यांचा पराभव केला. कराड यांना एक लाख बारा हजार एकावन्न मतं मिळाली, तर देशमुखांना एक लाख पाच हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली. काँग्रेस आणि देशमुख घराण्याच्या दृष्टीने हा मोठा धक्का मानला जात असला तरी ग्रामीण मतदारसंघातील स्थानिक नागरिकांना हा निकाल अपेक्षित मानावा लागेल. मुळात ग्रामीण लातूर मतदारसंघातली ही लढत काँग्रेसी सरंजामशाही संस्कृतीत फुललेल्या देशमुखांच्या घराण्यातून समोर आलेला युवराज विरुद्ध भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता अशीच होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतच खरं तर हा निकाल आला असता, मात्र देशमुखांनी फडणवीसांसोबत केलेल्या गुप्त सहकार्यामुळे भाजपनं आपल्याकडील मतदारसंघ शिवसेनेच्या पारड्यात टाकला होता. त्यामुळे देशमुखांना पहिल्या निवडणुकीतच पराभूत होण्याची नामुष्की टाळता आली. औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवारांना निवडून आणण्याच्या बोलीवर भाजपनं ग्रामीण मतदारसंघात कराड यांना डावललं. ही जागा यत्किंचितही ताकद नसलेल्या शिवसेनेला सोडली. धीरज देशमुख या शर्यतीत एकटेच पळाले आणि निवडूनही आले होते. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात एकूण अठरा उमेदवार रिंगणात होते. प्रमुख लढत ही कराड विरुद्ध काँग्रेसचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांच्यात झाली. भाजपचे रमेश काशीराम कराड यांना एक लाख बारा हजार एकावन्न मतं मिळाली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे धीरज देशमुख यांना एक लाख पाच हजार चारशे छप्पन्न मतं घेऊन दुसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. डॉक्टर अजाईनीकर विजय रघुनाथ राव यांना तिसऱ्या क्रमांकाचीच म्हणजे आठ हजार आठशे चोवीस मतं मिळाली. लातूर ग्रामीण हा एक वेगळा मतदारसंघ म्हणून दोन हजार आठ मध्ये स्थापन झालाय. देशमुखांच्या पराभवाची काही कारणं. सुदैवानं पहिल्यांदा विना अडसर विधानसभेत पोहोचलेल्या धीरज देशमुखांना पाच वर्षात म्हणावा तसा करिश्मा दाखवता आला नाही. ग्रामीण मतदारसंघ हा मांजरा पट्टा म्हणून ओळखला जातो. दिवंगत नेते व राज्याचे माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचा आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांचा प्रभाव असणारा हा मतदारसंघ आहे. ऊस आणि सोयाबीन उत्पादकी शेतकऱ्यांचा हा पट्टा आहे. देशमुखांच्या घराण्यातील धीरज यांना मतदारसंघ आपलासा करता आला नसल्याचंही बोललं जात आहे. बंधू अमित देशमुखांप्रमाणेच हस्तिदंती मनोऱ्यातून मतदारसंघाचं नेतृत्व करण्याचा अट्टहास त्यांना या निवडणुकीत महागात पडलाय. केवळ काँग्रेसच्या परंपरागत राजकारणापलीकडे जात मतदारसंघात संपर्क स्थापन करण्यात धीरज कमी पडले. आजवरच्या राजकारणाला छेद देत मतदारांशी जोडलं जाणं अपेक्षित होतं, मात्र तसं घडलं नाही. धीरज यांचा संपर्क त्यांच्यासमोर गोड बोलणाऱ्या खुशमस्कऱ्यांपुरताच मर्यादित राहिला. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची वाढीव एफ आर पीची अपेक्षा असो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एखादा प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात आला असता तर कदाचित धीरज हे वेगळे नेते आहेत, देशमुखांप्रमाणे मुंबईत बसून नेतृत्व करणारे नाहीत असा संदेश गेला असता. पहिल्यांदा भलेही ते भाजपसोबत सहकार्य करून नोटाच्या विरोधात निवडून आले असते, तरीही मतदारसंघात स्वतःला प्रस्थापित करण्याची संधी त्यांनी घालवली.
इतर नेत्यांपेक्षा आपण वेगळे आहोत, जमिनीवर पाय ठेवून मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत, हा संदेश पोहोचवण्याची तरी संधी त्यांनी घालवली. या तुलनेत जमिनीवर पाय ठेवून असणारा प्रतिस्पर्धी त्यांना जड गेला, यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. पराभवानंतरही सातत्यानं मतदारसंघात तळ ठोकणारे, खेड्यापाड्यातील वाड्या वस्त्यावरील लोकांच्या नित्य संपर्कात असणारे ramesh karad धीरज देशमुखांना जड गेले ही वस्तुस्थिती आहे. तर पहिल्याच विजयानंतर पुढचा विजयी काँग्रेस पद्धतीच्या राजकारणावर मिळवता येईल या भ्रमात देशमुख अडकले, हे देखील वास्तव आहे. ramesh karad यांच्या विजयाची कारणं. दोन हजार नऊ साली निर्माण झालेल्या विधानसभा निवडणुकीत लातूर ग्रामीण मतदारसंघात vilasrao deshmukh यांनी वैजनाथराव शिंदे यांच्या या निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी दिली होती. यावेळी ramesh karad यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. त्यानंतरही कराड यांनी मतदारसंघाशी असलेला संपर्क तुटू दिला नव्हता. दोन हजार चौदा साली या मतदारसंघातून काँग्रेसकडून त्र्यंबक भिसे मैदानात होते. या निवडणुकीतही कराडांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. या सलग दुसऱ्या पराभवानंतरही कराड यांनी मतदारसंघाकडे कधी दुर्लक्ष होऊ दिले नाही. उलट आपला जनसंपर्क वाढवला. मतदारसंघातील खेड्यापाड्यात जात केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे केली. दोन हजार एकोणीसला मात्र भाजपनं कराड यांचा मतदारसंघ शिवसेनेला सोडला आणि धीरज देशमुखांचा विजय सोपा केला. या काळातही कराड यांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवली नाही, उलट मतदारसंघातल्या प्रत्येक गावात जाऊन तिथल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या विजयामागं त्यांचा हा संपर्क जसं कारण आहे, तसंच ग्रामीण मतदारसंघातील पक्ष कार्यकर्त्यांची एकजूट ही सुद्धा कारणीभूत आहे. मतदारसंघातील भल्याबुऱ्या प्रसंगाला धावून जाणारा नेता ही त्यांची ओळख लक्षात घेत अटीतटीच्या लढतीत मतदारांनी आपला कौल त्यांच्या पारड्यात टाकला आणि धीरज देशमुख विरुद्ध ramesh karad यांच्या या लढतीत ramesh karad हे लातूर ग्रामीणचे आमदार म्हणून निवडून आले. दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Civic Mirror.